मला वाटतं दहा लोकांमध्ये दोन तीन लोक मला ओळखीचे आहेत, दुसरे सात लोक जर मिळाले. आमचे नाना पण आम्हाला सांगायचे, वडील पण सांगायचे की तुम्हाला जेव्हा एक पैसे मिळण्यापेक्षा एक माणूस जर रोज भेटला ना तुम्हाला, ती संपत्ती खूप मोठी असते.
बरोबर.
कारण त्याचे विचार, तुमचे विचार आणि तुमच्या विचाराची देवाणघेवाण होते आणि त्यांना जो आनंद होतो ना आपल्याला आनंद होतो, हा तुम्हाला कुठेही पैशाने मिळत नाही,
नगण्य आहे.
बरोबर.
अजिबात मिळत नाही. आणि तो तुम्ही मला आज दिलाय, त्यासाठी तुमचे सर्वप्रथम तुमचे आणि खास करून आमचे देसले साहेब खूप म्हणजे आल्यापासून आम्ही ज्येष्ठ नागरिक सेक्रेटरी, मी अध्यक्ष, त्यांनी मला सांगितलं ना आता आपल्याला काम करायचं नाही, पाच सहा महिनेच राहिलेले आमचं टर्म टर्म संपलेली आणि नुसतं कोविड वगैरे होता.
आम्ही आपले आभारी आहोत.
मी सांगितलं तुम्ही जे सांगाल ना तिथे मी माघार घेणारच, तुम्ही काळजी करू नका. कारण पुरुषोत्तम पवार पण कसे माहिती आहे तुम्हाला,
हो हो हो.
माहिती आहे.
मला परत दोन वेळा त्यांनी बोलवलं. मी म्हटलं बाबा मला जमणार नाही, देसले आणि मी आम्ही काही ठिकाणी जॉईंट काम करतो, त्यांच्या विरोधी जर तुम्ही काय सांगत असाल तर अजिबात जमणार नाही आणि मी येऊ शकत नाही आणि मला कमिटी मेंबर म्हणून काढा. पण ते काढलं नाही, अजूनपर्यंत काढलेलं नाही.
तर कुलकर्णी, कुलकर्णी म्हणून
अशी गंमत आहे. सांगायचं म्हटलं दोस्ती.
कुलकर्णी.
आता कामणकर साहेबांचं कसं आमच्या नानाकडे यायचे नेहमी,
अच्छा.
हा
हा, त्यामुळे त्यांची आमची त्यांना आम्हाला माहिती आहे आमचं घर काय, आम्ही काय, हे सगळं त्यांना माहिती आहे.
रमा चौधरी हे ते
आणि आम्ही हे जे आता सांगितलं तुम्हाला, हे बघा आता मी कधी आता कौतुक माझं खूप झालं, मला कधी कधी चिमटा काढून मी आमचे गटे सर सांगायचे की खरोखर आपण त्याला लायक आहोत का, या गोष्टी पण आपण स्वतःला पण विचारल्या पाहिजेत.
नाही सगळे.
तर त्यावेळेला आमच्याकडे काय, आमच्याकडे बारा पंधरा एकर जागा कामणकर सरांना माहिती आहे, तर भात भरपूर व्हायचं, भाताची कणगे, मग काय द्यायचं, मोरेश्वर पित्रे म्हणून सोपारला होते आर एस एसवाले, यांना माहिती आहे, ते यायचे आपल्याला धान्य द्यायचं आहे शाळेला वगैरे, मग देऊ ना बरं, नाना सांगायचे, नानांच्या बरोबर आम्ही जायचे. ती जी नंतर मग काय झालं, कन्स्ट्रक्शन चालू झालं, मग श्रीमंती आली, पैसे आले,
हम्म.
शाळा शाळा
असं सगळं जे आलं. पण एक आहे, त्यांनी सांगितलेलं, आमच्या नानांनी सांगितलंय, गरिबीने लाजू नका, श्रीमंतीने माजू नका.
मग
नंतर काय व्हायचं, आमच्या समोर काय व्हायचं, सकाळी आम्ही जेव्हा मी ड्युटीवर जायचो, नंतर आल्यावर बघायचो सकाळी सहा वाजता त्या आया सगळ्या गेट फाटक होता आमच्या नालासोपारा, आणि
एअर इंडियात होते. हा
हां, माहिती.
फाटक म्हणे हे लोक जातात, आपण काहीतरी करायला पाहिजे. पण नाना आपल्याकडे पैसे कुठे आहेत?
शाळा बांधायची म्हणजे पैसा पाहिजे ना, जागा आपण देऊ शकतो.
पैसा. शाळा काढली.
काय नाही, आपण जागा देऊ, काहीतरी होईल. आणि गंमत सांगतो तुम्हाला, नेमकं त्यावेळेला कन्स्ट्रक्शन करायला सगळे नालासोपारा, विरार, वसई जोरात चालू झालं.
केवढ्या अडचणी.
आणि कोणी मग आम्ही काय पैसे नाही घेतले कोणाकडून. आणि तुम्हाला सांगतो, सामान्य माणसाकडून एकही रुपया घेतला नाही. जेवढे बिल्डर होते ना त्या सगळ्यांनी आपल्याला मदत केली. कोणी लोखंड दिलं, कोणी रेती दिली, कोणी सिमेंट दिलं आणि शाळा उभी राहिली. आज जवळ चार हजार मुलं आहेत आमच्या शाळेत आज.
अरे, चांगली गोष्ट आहे. ज्युनियर कॉलेज आहे ना?
म्हणजे काय, आणि हा आणि त्यामुळे काय झालं, आपल्याला एक चांगला बाबा एक आनंद मिळाला की आपण शाळे शाळा स्थापन केली याचा आनंद आज आमच्या पुढच्या अडचणी खूप आल्या.
हा. तुळींजला मनाबरोबर. ताप अनेक अडचणी, त्याला अनेक अडचणी आल्या.
अडचणी म्हणजे या दोघांनाच माहिती असेल तिकडे काय होतं ना, एका बाजूनी तलवारी घेऊन यायची काकी
काहीच नाही.
अरे बापरे!
रोडून, या बाजूनी दुसरी गँग होती, डॉन गँग,
भैये लोक हे ते.
हं.
कोणाला थोडाफार इतिहास माहिती असेल.
हा.
आणि त्या बायका तलवारी घेऊन, काय सांगायचं तुम्हाला. पण एक सांगतो, आमच्याकडे आहे ना किती जरी कोण गुंडा असला ना, म्हणजे नंदूपासून यापासून, आमच्या घरी कधी आले नाही.
शेवटी
कारण नानांचं आमचं एक चांगलं होल्ट होतं,
होल्ट होता एकदम.
हं.
त्यांनी कधीही कोणाला दम दिला नाही, कोणाला काय.
टोपी, लेंगा आणि शर्ट.
आणि ड्रेस काय होता यांना कमेंट करणार आणि यांना विचारा, बस
हो, माहिती आहे.
हं.
टोपी, लेंगा आणि
दोनच माणसाला बरोबर माहिती आहे.
पैजामा घालायचा मी पाहिलंय
शर्ट.
सामान्य राहायचं त्यांचं असं
त्यांना.
रमा चौधरी वगैरे ते एकत्र असायचे.
की सिम्पल लिव्हिंग हाय थिंकिंग,
<laughs>
हं.
विचार सगळ्यांचा करा तर तुम्ही चांगले जगू शकाल ना, चांगलं
बघितलं.
नाही, बरोबर, खरं आहे ते.
व्हाल. आणि मग आम्ही ते धान्य देता देता मग हळूहळू मग मी अध्यक्ष झालो. मग नानांनी सांगितलं, बघ आता तू अध्यक्ष झालं ना, तुला आता बघ सगळं तुझ्याकडे आहे, त्यांच्याकडे काय आहे का? काही नाही आहे. मग त्यांना आपल्याला काय देता येईल, शाळेत जा, शाळेत बघ.
दामोदर दामोदर देशमुख.
मग ते आम्ही शाळेत गेलो. ती माळसई आणि ह्याला शाळा आहे बघा, तुमच्या बारनाक्यावर होते बघा, त्यांचं नाव विसरलो.
आरपीवर
नाही हे
अभ्यंकर.
आरपीवर
नाही नाही नाही, त्यांनी शाळा
आदर्श शाळा.
गाळवणकर,
स्थापन केली तिकडे.
गाळवणकर,
मापणकर.
गाळवणकर,
नाही मापणकर नाही, हे नाक्यावर राहायचे ते,
मापणकर,
परुळेकर.
परुळकर नाही,
अरुण पंडित.
आदर्श शाळा ना?
अरे बीजेपी वाले, त्यांचं नाव काय,
चिपळूणकर.
पाटकरच्या
पाटकर नाही, पाटकर नाही,
हा, डी के राऊत का नाही?
नाही नाही नाही
राऊत नाही,
बाबरे का
कुठची शाळा कुठली?
ब्राह्मण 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 होते ते,
हा,
शाळा कुठे?
त्यांचं नाव विसरलं. शाळा तिकडे माळसई आणि ह्याला दोन शाळा आहेत त्यांनी केलेल्या.
ते परुळेकर.
कोमकर, कोमकर.
पेंडसे पेंडसे, अरविंद पेंडसे.
अरविंद पेंडसे.
हा पेंडसे
त्यांचे.
हा
हा, ते आपले बँक
बीजेपीचे मोठे हे
हा
बँकवाले, हा,
त्यावेळेचे.
आणि त्यावेळेला खासदार होते ते आपले,
बँकवाले. जनता जनता बँक वगैरे.
अरविंद बे जनता बँक.
जनता जनता बँकेत.
हा आणि खासदार होते ते.
Advocate advocate.
खासदार सांगतात, खासदार आम्ही विचारलं, आम्ही गेलो शाळेत त्या, तुम्हाला म्हटलं काय, अरे आम्ही भिकारी आहोत. अरे मी असा खासदार कुठे बघितला नाही, तुम्ही आम्हाला काय द्याल ते. म्हटलं तुम्हाला मुली वसतिगृहात मुली आहेत, तेल आम्हाला लागतं, साबण लागतो, आणि आम्हाला काय माहिती मुलं लादी होती ना लादी, तर लादीवर मुलं झोपायची. पावसाळ्यात काय होतं तिकडे जास्त पाऊस पडतो,
हा.
बरोबर.
त्यामुळे ते लादी ओल येतं.
हो.
त्यामुळे आम्हाला ताडपत्री वगैरे द्या, देऊ शकाल का? देऊ ना. आम्ही त्यांना वीस ताडपत्र्या दिल्या.
आणि मग काही पुस्तकं दिली त्यांना, वह्या दिल्या.
वडघर शाळेचं सांगा.
हां, ते तिकडे दिल्यानंतर मग आम्ही ह्याला माऊली ट्रस्ट आहे विक्रमगडच्या पुढे वरवंडा म्हणून गाव आहे, त्या माऊली ट्रस्टमध्ये त्यांना विचारलं तर ते दरवर्षी जाऊन दिवाळीला मी वाटप करायचो, खा खाऊचं वाटप करायचो.
हा.
तर ते भोळे सर म्हणून आहेत, आज पण आहेत ते. ते मला बोलले, अरे आम्हालाही काय ना नर्सिंग हे करायचं आहे, कारण ह्या मुली आदिवासी आहेत ना, दहावी झाल्या का त्यांची लग्न होतात, ते पुढे काय त्यांना होत नाही, रोजगार नाही मिळत, काय नाही मिळत. तुम्ही, आम्ही आता नर्सिंग चालू करणार आहोत, तुम्ही काय मदत करू शकाल, बरं किती पाहिजे तुम्हाला मदत? मी असं म्हटलं फार मोठा माणूस नाही आहे, पण मी जे शक्य आहे ते करीन. तर आम्हाला पन्नास एक हजार रुपये द्या ना. मग ठीक आहे, बघतो मी. आमच्या ज्येष्ठ नागरिकांना सांगितलं, आमच्याकडे पण आहेत ना काही प्रोफेसर आहेत, काही वकील आहेत, त्या लोकांनी एक लाख रुपये आमचे जमले. मी स्वतः अकरा हजार रुपये दिले. आणि नंतर मग काय केलं,
आज चांदणे उन्हात हसले तुझ्यामुळे,
तुझ्यामुळे स्वप्नाहून जग सुंदर दिसले तुझ्यामुळे.
तुझ्यामुळे आज चांदणे उन्हात हसले तुझ्यामुळे. भाव अंतरी उमलत होते,
परी मनोगत मुकेच होते
शब्दातून साकार झाले तुझ्यामुळे.
तुझ्यामुळे. आज चांदणे उन्हात हसले तुझ्यामुळे. परोपरीचे रंग जमविले,
ओ,
स्तब्धच होते करी कुंचले.
ओ,
परोपरीचे रंग जमविले, स्तब्धच होते करी कुंचले.
रंगातून त्या चित्र रंगले तुझ्यामुळे.
तुझ्यामुळे
आज चांदणे उन्हात हसले तुझ्यामुळे. करात माझ्या होती वीणा,
आली नभती जाग सुराना
तारातून झंकार उमटले तुझ्यामुळे.
तुझ्यामुळे.
आज चांदणे उन्हात हसले तुझ्यामुळे.
हृदय मंदिरी होती मूर्ती, तिमिर परंतु होता भवती. हृदय मंदिरी होती मूर्ती, तिमिर परंतु होता भवती.
आज मंदिरी दीप ते भले तुझ्यामुळे.
तुझ्यामुळे आज चांदणे उन्हात हसले तुझ्यामुळे, तुझ्यामुळे स्वप्नातून जग सुंदर दिसले तुझ्यामुळे, तुझ्यामुळे आज चांदणे उन्हात हसले तुझ्यामुळे.
ऐन दुपारी यमुना तीरी, ऐन दुपारी यमुना तीरी खोडी उगी काढली, अन बाई माझी करंगळी मोडली, बाई माझी करंगळी मोडली, बाई माझी करंगळी मोडली. ऐन दुपारी यमुना तीरी खोडी उगी काढली, काढली, बाई माझी करंगळी मोडली, हो बाई माझी करंगळी मोडली, बाई माझी करंगळी मोडली. जळी वाकून मी घट भरताना कुठून अचानक आला कान्हा, हा जळी वाकून मी घट भरताना कुठून अचानक आला कान्हा. गुपचुप येऊन पाठी मागून, गुपचुप येऊन पाठी मागून माझी वेणी ओढली. बाई माझी करंगळी मोडली, हो बाई माझी करंगळी मोडली, बाई माझी करंगळी मोडली. अंगाला हात लावायचं काही कारण होतं का? समोर ठाके उभा आडवा, हातच धरला माझा उजवा.
सुरू सुरू बघितले मुंबईत असं काम करणार. त्यांनी त्यांना विचारलं त्या अर्नाळ्याचे, माझे पण खास शेजारी होते, अतिशय तज्ज्ञ, चांगले लागवड करणारे, त्यांनी सांगितलं तू चाफा लागवड कर. आणि आज सांगायला आनंद वाटतो की एवढं मोठं जे कष्ट आहे किंवा मेहनत आहे त्यांच्या बाबतीत त्यांनी चांगल्या प्रकारे प्रगती केलेली आहे.
मीही चिडले,
म्हणजे सीझन सीझनला असं तर सुका सारखे दुःख असते, तसं गणपती सीझन आपले सणाच्या असेल तेव्हा चाफा चांगला जातो, नंतर जातो.
वनमाला बाई माझी करंगळी मोडली, हो बाई माझी करंगळी मोडली, बाई माझी करंगळी मोडली.
पण कोरोना कालावधीत सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे हे केलं. आता तुम्हाला कोरोना काळामध्ये सगळी हे बंद होती, मार्केट बंद होती, पण जेवढं बंद होती काही तेवढं सुरू झाली, तरी पण त्यांचं झाडं कधी फुकट गेली नाही.
ऐन दुपारी यमुना तीरी खोडी योगी काढली काढली, बाई माझी करंगळी मोडली, हो बाई माझी करंगळी मोडली, बाई माझी करंगळी मोडली.
आता प्रचंड मेहनत आहे त्या चाफ्याला. असं तुम्ही लावला तर त्याला काय हे नाही आहे, माझ्याकडे पण आम्ही लावलं, पण मेहनत लागते. म्हणजे तेवढी छाटण्या करणं, हे करणं. आणि दुसरी एक गोष्ट की आज वसई तालुक्यात औद्योगिकरण, सगळं बिल्डिंग्स आणि सगळं कॉन्क्रीटचं जंगल सुरू झालं आहे. अशा ठिकाणी आपल्याला लेबर मिळणं शक्य नाही. आदिवासी किंवा हे असेल तर ते सुद्धा आता ठराविक वाडीत झोपडी आहे म्हणून कामाला जातात. हल्ली इंडस्ट्रीज असल्यामुळे सगळे कामाला जातात, त्यामुळे कोणी मिळत नाही. मग त्यांनी शक्कल लढवली की आपल्याकडे तलासरी वगैरे सगळे लोक येतात ना, तसं त्यांनी संपूर्ण त्या आदिवासी लोकांचा एवढा ऋणानुबंध ठेवले आहेत का तिथे त्यांनी क्वार्टर्स दिलेत, मुलाबाळांना राहायला दिलेत, त्यांच्या मुलाचं शिक्षणाला वह्या पाहिजेत, पुस्तकं पाहिजेत, रविवारी मटण पाहिजे, मटण पण देणार. हे मी जवळून पाहिलेलं म्हणून सांगतो. म्हणजे किती सुविधा कर्मचाऱ्यांना, कामगारांना करावी. संध्याकाळी शेतातलं काम करणार माणूस बांधावर गेल्यावर मजुरी घेतली का त्याचा उद्याचा संबंध संपला. मग जयंत देसलेकडे मग आलेला माणूस उद्याच माझ्याकडे परत येईल असं सांगता येत ना, तो दुडकाकडे जाईल, राऊतकडे जाईल, पण त्यांच्याकडे क्वार्टर्स आहे तिथे मागे. आणि इथे रिस्पेक्ट कधी ते नसताना आले ना तर ते पण कर्मचारी केवढे मोजत असतात फुलं पॉकेट पॅकिंग, पण रिस्पेक्ट देणार. हे झाले संस्कार. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे सुभाष भट्टेंचं हे आहे.
बरंचसं सांगून झालं आहे आणि थोडंसं सांगून झालं आहे, बरंचसं सांगायचं.
त्या विद्यार्थ्यांचे पण हे लक्षात असतं का अमुक याला काका येणार आणि हे साहेब जाणार, त्यांना लागणारं सगळं साहित्य. आता इथे परवा तुम्हाला बोललो ना, आमच्याकडे पण नवापूरला शाळेत त्यांनी दिलं, मग मला फोन केला अमुक दिवशी यायचं आणि जायचं आणि ते द्यायचं, कुठे नाव नाही गाव नाही, पण त्या बाई नेमक्या निघाल्या साहित्य जल्लोषवाल्या, त्यांनी लगेच पेपर पेपरला फोटो बिटो अमुक तमुक व्हॉट्सअप वगैरे टाकलं.
हा हा
यांचं म्हणणं ते माझ्याकडे येणार आणि आम्ही जाणार आणि तिकडे तिथले दोन लोकांना जमा करणार, त्यांना सांगणार आपण त्या दिवशी ते तिकडले सोशल वर्क ते मुलांना सर्व आम्ही देणार आणि निघणार. द्यायचे, मला अडचण आली का सल्ला त्यांचा मी घ्यायचा. असं असताना ते एकदा मला बोलून गेले जी एस पाटलांना, तुम्हाला मी एकदा सरपंच करून टाकीन सतपाळ्याचा. म्हटलं शक्य नाही, पाच हजार लोकसंख्या गावा गावाची आहे, माझ्या समाजाचे पन्नास लोक नाहीत आणि आपल्याकडे समाजाचे म्हटलं मग देत नाही,
हा, लोक हे होतात,
म्हणजे अल्पसंख्याक माणूस आपल्यावर कोण हो होत नाही आणि कोण होऊन देत नाही.
होत नाही, शक्यतो होत.
पण त्यांनी ते केलं. वटार गाव होतं त्याचं सतपाळा गाव केलं, सतपाळा आणि वटार दोन गावं केली, महसूल खात्याचं ते असल्यामुळे त्यांना ते माहिती दे कामणकरांना. आणि मग ती अशी बदली करत करत त्यांनी मला बरोबर केलं. मग राखीव वगैरे सर्व असं करत करत ते गुमराह थोडं केलं, तर थोडं पाप त्यांनी पण केलं, मी पण केलं. त्याच्यावर त्यांनी राखीव टाकलं. राखीव टाकलं, लोकांना काय राखीव म्हणजे काय वाटायचं, आपलं आदिवासी की हरिजन, पण त्यांनी त्यात गपचूप ओबीसीचं ते क्षेत्र टाकलं आणि मला सांगितलं तुमचं ओबीसी करायचं, आणि त्यांना परिचय होता सगळा समाजाचा वगैरे, माझं ओबीसीचं रेषे आपला जाती सर्टिफिकेट वगैरे करून हे केलं.
हां,
शेवटच्या घटकेला आमच्याकडे लोकांना माहितीच नाही मी कसा काय उभा राहिलो आणि आणि मग तो झालो, निवडून आलो, सगळं झालं. पाच वर्ष कारभार केल्यानंतर मग एक दिवस हे बोलले, आता तो राजकारण खूप झालं झालं सगळं झालं, तर आता स्वतःचा काहीतरी व्यवसाय वगैरे करा आणि लक्ष घाला. आणि त्याप्रमाणे आपण साधारण शहाण्णव सत्त्याण्णव पासून आपण याच्यामध्ये लागलो.
अर्ना अर्नाळ्याचं तो
आणि मग अर्नाळ्याला हे होते, तिथे आम्ही जायचं भेटायचं. तिथला जो बॉस होता ना सरपंच, तो मला बोलतो तुम्ही यांना साहेब कशाला हाक मारता, अरे देसले हाक मारायचं.
धरला.
म्हटलं बरं साहेब हाक मार. आपले आलमेडा साहेब पण मला बोलायचे, कशाला याला
रम रमेश वजे,
रमेश वैद्य.
भट्टी साहेब बोलता सांगतो, हा देसले आहे बरोबर, बस नाही आमचा साहेब आहेत ना बस असं. आणि मग आमचा संबंध आला, मग त्यांची ती खोली, नंतर मग यांची लँडलॉर्ड जी होती आपली काय नाव शोभना मॅडमचं लिलूबाई, त्या आमच्या गावच्या परत सतपाळच्या, मग त्यांचा तिथे आमचा परिचय झाला. म्हणजे मग ते आणखी आमचं नातं घनिष्ठ होत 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 गेलं. नवीन घर त्यांनी बांधलं, तिकडे आम्ही गेलो, मुलांची लग्न झाली, सगळं सगळं असं जाणं येणं. त्यांचे व्याही पण आमच्या परिचयाचे, उमे आपले उदय बंधू, त्यांची मुलं वगैरे माझ्याशी संबंधित झाले, ते यायला लागले, त्यांचे सगळे नातेवाईक मला ओळखायला लागले.
जितुराव.
आणि जितू राहुल वगैरे इथपासून सगळे त्यांची समाजाचे बरेचसे लोक माझ्या त्याचे परिचयाचे आहेत. नंतर यांचा एक समाजाचा आगरी से आपला कुणबी सेरीचे विश्वनाथ पाटील, ते माझे चांगले घनिष्ठ असे सर्व याच्या नातेवाईक नातेवाईक यायचे, बांधकाम वगैरे सगळ्यांची माझा परिचय. आणि कुठल्याही कार्यक्रमात त्यांचे नातेवाईक आणि त्यावेळेस तुम्ही एकत्र ते कुठलाही कार्यक्रम असो, तरी असो, साधी रिटायरमेंट असो, काही असो, तिकडे आम्ही यायचो.
जगी जास कोणी नाही त्यास देव आहे.
झालं कुठल्याही बाबतीत मला काय अडचण आली तर मला ते ना
निराधार आधाराचा तोच भारसा आहे, तोच भारसा आहे.
माहिती घेतली आणि सांगितलं कुठे आहे ते गेलो आमचे
जगी जास कोणी नाही त्यास देव आहे.
ना आपण जे कोण सगळं साहेब होते. पहिली आमची ओळख होती त्यांच्या तिकडे घट्ट झाली.
बाळ सोडून ते दिधले कुंतीने जळात, घरी राधिकेच्या परते वाढले सुखात. कर्णराज म्हणून त्याचे नाव अमर आहे. जगी जास कोणी नाही त्यास देव आहे. भक्त बाळ प्रल्हादाला छळले पित्याने, नारसिंह रूपे त्याला रक्षिले प्रभूने. अलौकिक त्याची मूर्ती.